नमस्कार, या व्हिडिओमधून मी आपल्याला स्वस्तिकासन या आसनाविषयी सखोल माहिती सांगणार आहे. त्यामध्ये स्वस्तिकासन म्हणजे काय, या आसनाला स्वस्तिकासन असे का म्हणतात, ते कसे घालावे, किती वेळ या आसनात बसावे, आसन सोडताना कोणत्या क्रमाने सोडावे, या आसनाचे फायदे कोणते आहेत, तसेच हे आसन घालताना कोणती दक्षता घ्यावी, ही सर्व माहिती सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ऐका आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आता स्वस्तिक आसन म्हणजे काय? स्वस्तिक शुभ मानले जाते. या आसनात पाय एकमेकास स्वस्तिकाचे रेषेप्रमाणे छेदतात, म्हणून या आसनाला स्वस्तिकासन असे म्हणतात. स्वस्तिकासन कसे घालावे? तर अगोदर बैठक स्थितीत बसा. दोन्ही पायाच्या मध्ये थोडे अंतर घ्या. उजवा पाय दुमडून उजवा तळवा डाव्या पायाच्या मांडीला लावून ठेवा. उजवी मांडी पूर्ण जमिनीला लावून ठेवा. डावा पाय गुडघ्यात वाकवून डावे पाऊल उजव्या पायाच्या मांडीवर व पोटरी यामध्ये ठेवा. डावा पाय गुडघ्यात वाकवून डावे पाऊल उजव्या पायाच्या मांडी व पोटरी यामध्ये ठेवा. यासाठी पाय थोडा खेचून घ्या. पाठीचा कणा ताट व शिथिल ठेवा. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा करून मनगट गुडघ्यावर ठेवा. डोळे बंद करा व श्वसनावर लक्ष द्या. या आसनात बसून प्राणायाम, ध्यान धारणा, ओंकार जप हे अशा विविध जप आपल्याला सुखमय करता येतात. आसन स्थिती सोडताना आसन सोडताना डोळे उघडून हात सावकाश शरीराच्या बाजूला घ्या. वरचा डावा पाय सरळ करा आणि उजवा पाय सरळ करा. दोन्ही पाय जवळ घेऊन बैठक स्थितीत या. उजव्या पायाच्या ऐवजी प्रथम डावा पाय घेतला तरी चालेल. वरच्या बाजूला उजवा पाय येईल. स्वस्तिकासन या आसनाचे फायदे याप्रमाणे आहेत. या आसनामुळे पाठीचा कणा ताट राहण्यास विनासायास मदत होते. त्यामुळे ध्यान सहज होते. या आसनामुळे मूलबंध, उड्डियानबंध, जालंधर बंध सहजतेने बांधता येतात. या आसनामुळे मांडीचा सांधा, गुडघे, घोटा यांच्यात लवचिकता येते. पद्मासनापूर्वी जर या आसनाचा सराव केला तर आपल्याला पद्मासन सहज घालता येते. या आसनात 15-20 मिनिटे ते 3-4 तासापर्यंत बसता येऊ शकते.
हे आसन करताना कोणती दक्षता घ्यावी तर गुडघेदुखी असणाऱ्यांनी हे आसन करू नये. तसेच थोडाफार त्रास असेल तर सावधपणे हळूहळू सराव करावा, जास्त ताण देऊ नये.